मित्रांनो, एप्स्टीन फाईल म्हणजे जगभरातील नेत्यांचा अल्पवयीन मुलींवर बलात्कारच आहे. आपल्याला माहीतच आहे की जेफ्री एप्स्टीन हा जगभरातील नेत्यांना, उद्योगपतींना अल्पवयीन मुली पुरवत होता. ती फाईल <clears throat> आता ओपन झाली आहे. यात जगभरातल्या बऱ्याच नेत्यांची नावं समोर आलेली आहेत. मायकल जॅक्सन आहे, डोनाल्ड ट्रम्प आहेत, बिल क्लिंटन आहेत, आपल्या प्रधानमंत्र्यांचं सुद्धा नाव आहे. अशा बातम्या येत आहेत. काँग्रेसने पुण्यामध्ये, कल्याणमध्ये, देशभरात बीजेपीच्या विरोधात आंदोलन केलं आणि प्रधानमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. एप्स्टीन फाईल म्हणजे मोठ्या नेत्यांचा अल्पवयीन मुलींवर बलात्कारच आहे. एप्स्टीन फाईल म्हणजे जगभरातील मोठ्या नेत्यांचा अल्पवयीन मुलींवर बलात्कार, अल्पवयीन मुलींचं लैंगिक शोषण, अल्पवयीन मुलींवर अत्याचार. एप्स्टीन फाईल म्हणजे जगभरातील नेत्यांनी अल्पवयीन मुलींवर केलेला बलात्कार आहे.
बिल क्लिंटन यांच्या नावाचा उल्लेख असल्याचे समजताच त्यांची पत्नी हिलरी क्लिंटन यांनी तुला टाकायचं काय करायचं कर म्हणलं तर बाबा खरंच. म्हणून तिकडे जाऊन बसलो, म्हणतो तिथं कशाला बसता इथं. अच्छा. बिल क्लिंटन यांच्या पत्नी हिलरी क्लिंटन यांना समजताच त्यांनी बिल क्लिंटन यांच्याशी घटस्फोट घेतला आहे आणि बिल क्लिंटन यांचा संसार मोडला आहे. एफस्टीन फाईल म्हणजे जगभरातील नेत्यांनी अल्पवयीनचं केलेलं लैंगिक शोषण, अल्पवयीन मुलींवर केलेला बलात्कार आहे. त्याच्यामध्ये मोठ्या मोठ्या नेत्यांची नावं आलेली आहेत आणि या एफस्टीन फाईलमुळे बिल क्लिंटन यांचा संसार मोडला आहे. बिल क्लिंटन यांच्या पत्नीला जेव्हा समजलं की बिल क्लिंटन यांचं नाव एफस्टीन फाईलमध्ये आहे, हे समजताच हिलरी क्लिंटन यांनी बिल क्लिंटन यांच्याशी असलेलं नातं तोडलं, घटस्फोट घेतलेला आहे. मायकल जॅक्सन यांचं नाव आहे, डोनाल्ड ट्रम्प यांचं नाव आहे, आपल्या देशातल्या प्रधानमंत्र्यांचं नाव आहे. त्यामुळेच काँग्रेसने आंदोलन केलं आणि प्रधानमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.